बघा बाळांनो, लीप वर्षावर स्पर्धा परीक्षेमध्ये दोन मार्काला एक तरी प्रश्न असतो. मग हे लीप वर्ष कसं ओळखायचं? हा, कोणत्या वर्षाला आपण लीप वर्ष म्हणू शकतो? तर हे लीप वर्ष दर चार वर्षाने येते. किती वर्षाने येते? दर चार वर्षाने.
दर चार
आता बघा, लीप वर्षामध्ये असतात वर्षाचे तीनशे सहासष्ट दिवस आणि साधारण वर्षामध्ये असतात वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस. मग तुम्ही काय म्हणणार, हा एक दिवस इकडे वाढला आणि तिकडे कमी कसं काय झाला? तर बाळांनो, लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात एकोणतीस दिवस असतात आणि साधारण वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात अठ्ठावीस दिवस असतात.
असतात.
इकडे लीप वर्षात फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा असतो आणि साधारण वर्षामध्ये फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसाचा असतो असतो. मग दिलेले वर्ष लीप वर्ष आहे का कसं ओळखायचं? तर त्या लीप त्या वर्षाला चार न भागायचं. काय करायचं? चार न भागायचं.
चार
बाकी शून्य आली की समजायचं हे लीप वर्ष आहे आणि बाकी शून्य नाही आली की समजायचं हे लीप वर्ष नाही. आपण याचं उदाहरण बघूया. बघा आता दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे का आपल्याला बघायचं आहे. आपण काय करूया, चारने भागूया. चारा पंचे वीस, वरून घेतला एक.
वीस. एक.
आता चार न एकला भाग जाईल का? नाही, एक लहान संख्या चार पेक्षा. मग आपण काय करू, शून्याचा भाग देऊया. वरून घेतला सहा, किती झाले बाळांनो?
सोळा.
सोळा. चार चौक सोळा.
सोळा.
बाकी किती आली बाळांनो?
शून्य.
शून्य. म्हणजे हे लीप वर्ष आहे, हे लीप वर्ष आहे.
आहे. आहे.
आता आपण आणखी एक उदाहरण बघूया. दोन हजार सतरा. आता हे लीप वर्ष आहे का आपल्याला बघायचं आहे. चार पंचे वीस, शून्य आले, वीस मधून एक शून्य राहिले, वरून घेतला एक, एकला काय चार न भाग बसत नाही, शून्याचा भाग दिला, वरून घेतला एक.
वीस.
आता हे सात खाली घेतले, सतरा झाले. चारच्या पाच सतरा आहेत का? नाही. चार चौक सोळा.
सोळा.
लहान संख्या कोणती आहे चारच्या पाच सतरा पेक्षा? सोळा.
सोळा.
चार चौक सोळा. चारचा भाग दिला, सतरातून सोळा गेले, खाली राहिला एक. बाकी किती आहे बाळांनो?
एक.
म्हणजे हे लीप वर्ष नाही, लीप वर्ष नाही.
नाही. नाही.
आपण पाहिलं की चार न भाग दिला, बाकी शून्य आली की लीप वर्ष. चार न भाग दिला, बाकी शून्य नाही आली म्हणजे हे लीप वर्ष, आणि हे लीप वर्ष दर चार वर्षाने येत असते.
नाही.
समजलं तुम्हाला बाळांनो?
हो.
कळालं?
हो.